नमस्कार मंडळी, तर चला आज आपण बघणार आहोत मुलांसाठी पाचच मिनिटात होणारा ब्रेडचा नाश्ता. तर बघा, इथं मी ब्रेड काढून घेतले पुड्यातून. इथं शेंगदाणा भाजून घेतले आणि त्याचे पाकळ्या करून घेतले. इथं बटाट्याची भाजी बनवून घेतले आणि त्यामध्ये वरून एक बारीक कांदा चिरून टाकला आणि कांद्याची पात देखील घातले. वरून आता आपण कोथिंबीर टाकायचे आणि शेंगदाण्याचे पाकळ्या टाकायचे. इथं शेंगदाण्याच्या पाकळ्या ॲड केलेत मी. आता कोथिंबीर टाकून घेते. इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घेतले. आता त्यामध्ये कोथिंबीर ॲड करते. आता इथं सगळं जिन्नस एकत्र करून घ्यायचं आपल्याला. आता इथं मी ब्रेड घेतले. ब्रेडला हे सगळं मिक्स जिन्नस लावून घ्यायचं आहे. मुलं आवडीनं खातात, तुम्ही देखील करून पहा. कुणाला कांद्याची पात नको असतात, कांद्याची भाजी नको असते, कोथिंबीर नको असते, तर अशा प्रकारे करून पहा. पाचच मिनिटात होते. आता मी इथं तवा गरम करायला ठेवले. यावर थोडंसं तूप ठे टाकायचं. इथं मी थोडंसं चमच्याभर तेल टाकले. तूपही चालतं किंवा तेलही चालतं. कुणी कुणी तूपसुद्धा खात नाहीत. आता आपल्याला छानसं हे भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं छानसं. तर इथं पाचच मिनिटात छानसा नाश्ता तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.